नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी ब्रिटिश राजवटीमध्ये अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली भारतीय शाळा सुरू केली. शाळेत सुरुवातीला फक्त नऊ मुली होत्या. सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांनी मिळून दलित मुस्लिम स्त्रिया आणि बालके यांना वर्ग, धर्म किंवा लिंगाच्या आधारावर शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला. या योगदानासाठी फातिमा शेख या आधुनिक भारतातील पहिल्या महिला मुस्लिम शिक्षिका बनल्या. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींसाठी भारतातील पहिल्या शाळांपैकी एक सहस्थापना केली. जाती आणि लिंगावर आधारित लोकांवरील भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक रद्द करण्यासाठी तिने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सावित्रीबाई आणि त्यांचे पती ज्योतिराव फुले भारतीय स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. सावित्रीबाई जयंती म्हणजे नववर्षाचा पहिला सण. अंधेरी येथील हंसराज मोरारजी पब्लिक स्कूल या शाळेत नववर्षाच्या प्रारंभी सावित्रीबाई जयंती एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. आज समाजात स्त्री सन्मानाने जगत आहे. डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, अधिकारी, जगातील कोणत्याही क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारी स्त्री म्हणजे नारी शक्ती आहे, असं प्रतिपादन शाळेचे मुख्याध्यापक गोविंदराजन श्रीनिवास यांनी केलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.